जरी जन्म भरती रीती राहिली, जरी जन्म भरती रीती राहिली, माय माझी रमाई जिती राहिली. जरी जन्म भरती रीती राहिली, माय माझी रमाई जिती राहिली. सोसला ग तिने वनवास किती, सोसला ग तिने वनवास किती, गरिबीत रमा राहिली ना जिती, राहिली ना जिती. दुबळ्या लेकरांची मी my पाहिली, माय माझी रमाई जिती राहिली. जरी जन्म भरती रीती राहिली, माय माझी रमाई जिती राहिली. आणि रमाई नावाची कविता तुमच्या समोर ठेवतो. आई तुझ्या ग कष्टाची आता चीज होऊ दे, आई तुझ्या ग कष्टाची आता चीज होऊ दे, घामाची ग आई तुझ्या मला धार होऊ दे, घामाची ग आई तुझ्या मला धार होऊ दे. काट्या कुट्यात चालून तुला न्याय मिळू दे, काट्या कुट्यात चालून तुला न्याय मिळू दे, पायाची ग आई तुझ्या मला साल होऊ दे, पायाची ग आई तुझ्या मला साल होऊ दे. आई तुझ्या घराचा ग मला चिरा होऊ दे, आई तुझ्या घराचा ग मला चिरा होऊ दे, पायाची ग आई तुझ्या मला धूळ होऊ दे, पायाची ग आई तुझ्या मला धूळ होऊ दे. आणि माझी आई गावाकडं 3.5 किलोमीटर आमच्या शेतामध्ये रोज जाते आणि मी पंढरपूरला केमिस्ट या पदावरती असल्यामुळे मी कधी कधी गावाला गेल्यानंतर आई सांगते की मला चल माझ्यासोबत शेताकडं. त्यावेळेस जातानाही सुचलेली कविता आहे.
बाबळीच्या काठ्याला ग थोडी लाज वाटू दे, बाबळीच्या काठ्याला ग थोडी लाज वाटू दे, पायी तुझ्या बोचताना त्याला कळ येऊ दे, पायी तुझ्या बोचताना त्याला कळ येऊ दे. तुझ्या विचाराची आई मला वात होऊ दे, तुझ्या विचाराची आई मला वात होऊ दे, तुझ्या त्यागाची कष्टाची मले ज्योत होऊ दे, तुझ्या त्यागाची कष्टाची मला ज्योत होऊ दे. आणि कवितेचा शेवट. विहाराच्या झेंड्यामध्ये मला रमा दिसू दे, विहाराच्या झेंड्यामध्ये मला रमा दिसू दे, बाप पाठी मागे उभा भीमराव असू दे. विहाराच्या झेंड्यामध्ये मला रमा दिसू दे, विहाराच्या झेंड्यामध्ये मला रमा दिसू दे, बाप पाठी मागे उभा भीमराव असू दे, भीमराव असू दे, भीमराव असू दे. जय भीम, जय संविधान, जय भारत.
कवितेचं शीर्षक आहे माणसात देव पाहिलाच नाही. जाती जाती धर्मात स्वतःला गाडून घेणाऱ्यांनी कधी माणसात देव पाहिलाच नाही आणि मनुवादी मानसिकतेला खराखुरा माणूस कधी भावलाच नाही. मनुवादी मानसिकतेला खराखुरा माणूस कधी भावलाच नाही. कलियुगाचा सोडा हो, कलियुगाचा सोडा हो, जातीपातीमुळे यांना संत तुकाराम फसले नाही. कलियुगाचा सोडा हो, जातीपातीमुळे यांना संत तुकाराम फसले नाहीत. शूद्र म्हणून मजबूर केलं गाथा बुडवायला इंद्रायणी. शूद्र म्हणून मजबूर केलं गाथा बुडवायला इंद्रायणी. नीच नीतीच्या सडक्या मेंदूची करावे वाटते लाही लाही. नीच नीतीच्या सडक्या मेंदूची करावे वाटते लाही लाही. जाती धर्मा स्वतःला गाडून घेणाऱ्यांनी कधी माणसात देव पाहिलाच नाही. जाती धर्मा स्वतःला गाडून घेणाऱ्यांनी कधी माणसात देव पाहिलाच नाही. हे झालं तर झालं, यांनी छत्रपती शिवाजी राजांना सुद्धा शूद्र म्हणून हिनवले. हे झालं तर झालं, यांनी छत्रपती शिवाजी राजांना सुद्धा शूद्र म्हणून हिनवले. त्यांचा राज्याभिषेक नकारून मनुस्मृतीला जिवंत केले. त्यांचा राज्याभिषेक नकारून मनुस्मृतीला जिवंत केले. शंभूराजांना याच धर्मांधांनी, शंभूराजांना याच धर्मांधांनी त्या वडूबुद्रुकमध्ये मारले.
शंभूराजांना याच धर्मांधांनी त्या वडू बुद्रुक मध्ये मारले. वीर मरणाने राजा अमर झाला, वीर मरणाने राजा अमर झाला, पण या नासक्या अवलादी समोर झुकला नाही, पण या नासक्या अवलादी समोर झुकला नाही. जाती धर्मा स्वतःला गाडून घेणाऱ्यांनी कधी माणसात देव पाहिलाच नाही. जाती धर्मा स्वतःला गाडून घेणाऱ्यांनी कधी माणसात देव पाहिलाच नाही. फेमस केला यांनी दर्ग्यातला बाबा आणि शिर्डीचा साईबाबा. फेमस केला यांनी दर्ग्यातला बाबा आणि शिर्डीचा साईबाबा, पण कळूच दिला नाही कर्मकांडांच्या डोक्यातली घाण काढणारा राष्ट्रसंत गाडगे बाबा, राष्ट्रसंत गाडगे बाबा, राष्ट्रसंत गाडगे बाबा. पूजले सर्व बाबांना, पूजले सर्व बाबांना, पण गाडगे बाबा कधी कळूच दिला नाही. जाती धर्मा स्वतःला गाडून घेणाऱ्यांनी कधी माणसात देव पाहिलाच नाही. आणि शेवट, दगडाला शेंदूर लावून त्याचा केला देव देव, दगडाला शेंदूर लावून त्याचा केला देव देव, माणसा दगडाला शेंदूर लावून त्याचा केला देव देव, माणसा माणसात मात्र खूप सारा भेदभाव. आणि उदयास आणली त्यांनी सटवाई मरियाई येडाई, उदयास आणली त्यांनी सटवाई मरियाई येडाई, आणि झाकून ठेवली माझी सावित्री जिजाई रमाई, झाकून ठेवली माझी सावित्री जिजाई रमाई. जाती धर्मा स्वतःला गाडून घेणाऱ्यांनी कधी माणसात देव पाहिलाच नाही. जाती धर्मा स्वतःला गाडून घेणाऱ्यांनी कधी माणसात देव पाहिलाच नाही. धन्यवाद.
मला असं वाटतं की मी शोषित पीडित माणसांच्या वेदना लिहितो मी, शोषित पीडित माणसांच्या वेदना लिहितो मी, काळजात बुद्ध आहे म्हणून युद्ध टाळतो मी. तू समजू नकोस मित्रा निशस्त्र आहे मी, लेखणीत माझ्या आंबेडकर ठेवतो मी. व्यवस्थेच्या छाताडावर माझ्या अस्तित्वाच्या खुणा करून जाईल मी, व्यवस्थेच्या छाताडावर माझ्या अस्तित्वाच्या खुणा करून जाईल. तू समजू नको हा शब्दांचा शेवट आहे माझ्या, नव्या युगाच्या लढ्याचा यलगार लिहून जाईल मी. आम्ही भारताचे लोक पुन्हा टीम आहे आणि मी नेहमी असं म्हणतो की तुम्हाला लोक विचारतील नेमकी चळवळ काय, काय होणार आहे काय नाही, तर तुमच्यासाठी सांगतो की जो कोणी विचारेल त्याला असं सांगा, चळवळीच्या दर्यात उतरलो आहे माहीत नाही वाहून जाईल की पोहून जाईल. चळवळीच्या दर्यात उतरलो आहे माहीत नाही वाहून जाईल की पोहून जाईल, इतकं मात्र ठाम सांगतो आम्ही या काठावरून त्या काठावर जाईल. आम्ही तरुण तर जाऊच, मग ते कसंही जाऊ पण जाऊच. प्रेमाच्या कविता सुरू होत्या. मी प्रेमाच्यावरती लिहिलं होतं त्यावेळेस मला थोडंसं आठवलं, चार ओळी अशा लिहिल्या होत्या की तिच्या नकळत बेडशीटला पडलेला तो रक्ताचा डाग त्याला घाण वाटणार नाही, तिच्या पोटावरचे स्ट्रेच मार्क आणि गालावरच्या खळीमध्ये तो फरक करणार नाही, कष्ट करून तिच्या पायाला पडलेल्या भेगा त्याच्या सौंदर्यशास्त्राच्या व्याख्येच्या आड येणार नाहीत आणि चुकल्यावर तिची माफी मागताना त्याचा पुरुषी अहंकार आड येणार नाही. ते प्रेम खरं, बाकी फक्त शारीरिक गरज.
उर्दू गझल आहे, उर्दू एक शेर आहे की मोहब्बत करने वाला कभी कुछ नहीं कहता, दरिया शोर करता है समंदर कुछ नहीं कहता, मेरे चेहरे का मेरे दिल से रिश्ता अजीब है, ये अंदर कुछ नहीं कहता, ये बाहर कुछ नहीं कहता. ये बाहर कुछ नहीं कहने वाला चेहरा. मी आता कविता सादर करतो त्या प्रेमाच्याच अनुषंगाने. मी जसं सांगितलं की एक 45 मिनिटं मेंदू सहन करू शकतो विचार, त्याच्यानंतर माणसाला करमणूक हवी असती, त्याच्या मेंदूला वेगळं काहीतरी पाहिजे असतं, आणि म्हणून मी कविता सादर करतो. तिची माझी एकच वेळ, एकच वाट, एकच बस आणि एकच बस स्टॉप. तिची माझी एकच वेळ, एकच वाट, एकच बस आणि एकच बस स्टॉप. रोज नजरेला नजर भिडायची, खाली माना घालून दोघांची वाट चालायची. ना मी बोलायचो ना ती बोलायची, ना मी बोलायचो ना ती बोलायची. एक दिवस मात्र माझ्यासाठी उजाडला, अंधारून आलं नभ, दो दो पाऊस बरसला. तिच्या माझ्याशिवाय कुणीच नव्हतं बस स्टॉपला, तिच्या माझ्याशिवाय कुणीच नव्हतं बस स्टॉपला. निसर्गानं दिलेल्या संधीचा मग मी पण फायदा उचलला. धोधो पडणाऱ्या पावसात प्रेमाचा इजार केला. तिच्याही मनात तेच होतं, लागलीच तिनं होकार दिला. तिच्याही मनात तेच होतं, लागलीच तिनं होकार दिला. मग काय दो जिस्म एक जान झाला, मग काय दो जिस्म एक जान झाला. सातो जन्मीचा वादा झाला. गुलाब डे पासून किस डे पर्यंत सगळा डे साजरा झाला. गुलाब डे पासून किस डे पर्यंत सगळा डे साजरा झाला. आता प्रेमाच्या प्रवासाला लग्नाचे वेध लागले. आजवर आता प्रेमाच्या प्रवासाला लग्नाचे वेध लागले. तसे दोघांनी एकमेकांच्या घरी सांगायचे ठरले. आजवर तिनं मला विचारलं होतं सारं सारं, विचारली नव्हती जात. आजवर तिनं मला विचारलं होतं सारं सारं, विचारली नव्हती जात. काल पहिल्यांदाच तिनं मला माझी विचारली जात. मी बुद्धाकडे बोट दाखवत म्हणालो मला नाही जात. मी बुद्धाकडे बोट दाखवत म्हणालो मला नाही जात. कुणास ठाऊक काय घडले आज. तीच वेळ, तीच वाट, तीच बस आणि तोच बस स्टॉप. ती अजून आली नाही, मी पाहतोय तिची वाट. ती अजून आली नाही, मी पाहतोय तिची वाट. पण मला माहित आहे एक ना एक दिवस या देशामध्ये जाती अंत होईल आणि ती माझ्यासाठी फक्त माणूस म्हणून येईल, फक्त माणूस म्हणून येईल. जय भीम.
हृदयातले हृदयातले बोलून जा, हृदयातले बोलून जा, काटाळते सांगून जा, हृदयातले बोलून जा, काटाळते सांगून जा, जातीतला नाही सखा
जातीतला नाही सखा हा डाग तू खोडून जा, हृदयातले बोलून जा, काटाळते सांगून जा. एक कडवं घेतो आणि भरकटलेल्या मित्रांसाठी एक मित्रावरची गझल. उगाच मोकाट फिरण्यापेक्षा, उगाच मोकाट फिरण्यापेक्षा घरात शांत बसलेले बरे. उगाच मोकाट फिरण्यापेक्षा घरात शांत बसलेले बरे. आणि लोकांना बेकार दिसण्यापेक्षा घरात भांडी घासलेले बरे. आणि लोकांना बेकार दिसण्यापेक्षा घरची भांडी घासलेले बरे. श्रीमंती आणण्यापेक्षा, श्रीमंती आणण्यापेक्षा ओळख खरी दिसलेले बरे. आणि न्हाव्याची उधारी ठेवण्यापेक्षा घरात दाढीत असलेले बरे. आणि लोकांना बेकार दिसण्यापेक्षा घरची भांडी घासलेले बरे. मित्रा नावाची गझल अशी आहे की भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा, भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा, मोजके खंबीर साथी बाळ मित्रा, भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. गावगाडा हाकण्यातच वेळ गेला, गावगाडा हाकण्यातच वेळ गेला, पोट आधी आपले सांभाळ मित्रा, भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. जाण रे तू कोण खोटे कोण मोठे, जाण रे तू कोण खोटे कोण मोठे, जास्त नाही जिंदगीला काळ मित्रा, भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. कोण नाही येत कामी संकटाला, कोण नाही येत कामी संकटाला, तू तुझा रे घामाता गाळ मित्रा, भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. ध्यास घे तू अंबराला टेकण्याचा, ध्यास घे तू अंबराला टेकण्याचा, ठेंगणे वाटेल आभाळ मित्रा, भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. धन्यवाद. जय भीम.